महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे नाशिककरांशी संवाद साधण्यासाठी तेवीस ऑगस्टला नाशिक दौऱ्यावर आहेत. यावेळी मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत मोदी मैदान तपोवन येथे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रम स्थळाची पाहणी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महापालिका अधिकारी उपस्थित होते. राज्याच्या शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री दुसऱ्यांदा नाशिक दौऱ्यावर येत आहेत.
येणाऱ्या तेवीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब अ, यांचा नाशिकला दौरा संपन्न होतो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इतरही अ, आपल्या महाराष्ट्राच्या महिला सबलीकरणाच्या जेवढ्या योजना आहेत त्याच्या पुरस्कारार्थी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्याची पूर्ण तयारी नाशिक प्रशासनाच्या वतीने संपन्न झालेली आहे. नाही, मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जिल्ह्यातून अ, महिला भगिनींचा आहे आणि मग अ, अगदी ते जे गावावरनं यायला घेणार आहे तिथपासून तर इथपर्यंत मग पिण्याचं पाणी असेल, त्यांच्या ज्या काही अ, आपल्या नेहमीप्रमाणे ज्या काही सोयी सुविधा आपल्याला द्यायच्या असतात त्याची पूर्ण तयारी केलेली आहे.
साधारणतः किती अ, गर्दी अपेक्षित आहे?
मला वाटतं की अ, किमान पंच्याहत्तर हजार ते लाखाच्या पुढे अ, महिला भगिनी उपस्थित राहतील.